आजचा ठराव आंदोलनास गावाचा पाठिंबा आहे किंवा कसा याबाबत होता मासिक मीटिंग. तर त्याच्यामध्ये आपले गावाचे जे दहा मेंबर आहेत, दहापैकी पाच मेंबरनी ठरावाच्या विरुद्ध बाजू मांडली आणि ठराव हे पाच मेंबर सकारात्मक बाजूने होते. तर हे समान मत पडल्यामुळं निर्णायक मत देण्याचा अधिकार सरपंच यांना असतो. तर सरपंचांनी असं मत दिलं की गावामध्ये जे आंदोलन होत आहे तर त्याच गावाचा पाठिंबा आहे.
सरपंचांनी अ, ठ- बाजूने म- मतदान केलं, उपोषणाच्या
एकूण
बाजूने मतदान केलं.
बाजूने.
हो.
एकूण मेंबर किती आहेत मॅडम आपल्या ग्रामपंचायत?
एकूण मेंबर दहा आहेत.
बरं, आणि सरपंच अकरावे.
नाही, सरपंच धरून दहा आहेत.
दा
मग दहापैकी पाच विरोधात गेले म्हटल्यानंतर मग सरपंच सकट पाच बाजूनं पडले का?
तर हे जनतेमधून आहेत सर.
बरं.
सरपंचाची निवड जनतेमधून झालेली,
अशा ठरावाला सरपंचाचं मत ग्राह्य धरलं जातं.
ग्राह्य धरलं जातं.
मग उपोषणाला ग्रामपंचायतीचा आता पाठिंबा आहे.
पाठिंबा.
चला.
नेमकी चर्चा काय झालेली विरोधात आणि समर्थनात?
चर्चेमध्ये विरोधामध्ये हे झालं की आपण जो जातीय तेढ निर्माण होत आहे आंदोलनामुळे, आणि सकारात्मक मध्ये हे झालं आहे की आपलं थोडा दिवस आंदोलन चालणार आहे आणि मराठा समाजाला त्याचा फायदा होईल, त्याच्यामुळं हा आंदोलन चालू द्यावं.
हो, चालेल.
जो आपलं आरक्षण चालू आहे त्याला गावाचा पाठिंबा आहे, हा निर्णय झालेला आहे.
किती सदस्यांनी पाठिंबा दिला आणि किती सदस्यांनी विरोध केलेला आहे?
पाच सदस्यांनी विरोध केला, पाचनी पाठिंबा दिला, तर समान मत पडल्यामुळं सरपंच यांनी आपलं निर्णायक मत दिलं की ह्या आंदोलन जे आहे ते चालू ठेवावं.
मॅडम, पाच लोकांनी विरोध दर्शवला आणि चार लोकांनी समर्थन दिलं, असं नऊ सदस्यांची बॉडी.
पाच झाले ना सर.
दहा सदस्यांची बॉडी आहे.
परत सांगा.
बॉडी दहाची आहे.
आता याचा अहवाल तुम्ही कोणाला देणार?
हे जिल्हा परिषदला.